तुम्ही पाहत आहात Pune Marathi चोवीस. फुरसुंगी येथून मोठी बातमी. फुरसुंगी येथील ग्रीन काउंटी फेज दोन मध्ये आज सकाळी जैन कुटुंबियांच्या फ्लॅटमध्ये गॅस लिकेजमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत संपूर्ण फ्लॅट जळून खाक झाला असून घरातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नगरसेविका मोनिका निलेश पवार, नगरसेवक महेशदादा हरपळे, शिवसेना नेते बाजीराव आबा सायकर आणि निलेश उत्तम पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. आमदार विजयबापू शिवतारे यांच्या सूचनेनुसार पीडित कुटुंबाला शक्य ती सर्व मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी जैन कुटुंबांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. संबंधित विभागांकडून मदत कशी मिळू शकते यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. पुण्यातील प्रत्येक घडामोडीची पलपलाची अपडेटसाठी पुणे मराठी चोवीसला फॉलो आणि सबस्क्राईब करा.